आज आपण मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी असंही खाण्यासाठी मस्त अशी प्रोटीन रिच पुरी बनवणार आहोत मुगाच्या डाळीची. हे पहा, मस्त फुगली आहे आणि समोसा कचोरीपेक्षाही टेस्टी लागते, मस्त छान चव येते. नक्की ट्राय करून बघा. या पावसाळ्यामध्ये काहीतरी तेलकट किंवा टेस्टी खायचं असेल तर ही पुरी नक्की ट्राय करून बघा. छान फुगल्यात संपूर्ण पुऱ्या अशा छान फुगतात. चला तर पाहूया. मुगाची डाळ मी सालासकट घेतली आहे. ही दोन ते तीन तास भिजत ठेवा, नाहीतर तुम्ही रात्रभर भिजत ठेवली तरी चालेल. सकाळी जर तुम्हाला पुऱ्या करायच्या असतील तर त्यात हिरवी मिरची, आलं, चवीनुसार मीठ आणि अर्धा वाटी दोन ते तीन चमचे बारीक रवा टाकलाय. रवा कुठला टाकला तरी चालेल, कारण आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. हे बघा, हे बॅटर तयार आहे आपलं. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं लागेल तेवढं पीठ किंवा दोन ते तीन वाट्या गव्हाचं पीठ टाकून घ्या. हे आपण छान मिक्स करून घेऊया. आणि मिक्सरच्या भांड्याला जे आपलं मसाला लागला होता त्यात पाणी टाकून आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवायचं. एकदम पाणी नका टाकू, कारण पुऱ्यांचं पीठ घट्ट असतं. हे पहा, या प्रकारे मिक्स करून कणिक मळून घेऊया, कारण आपण त्याच्यामध्ये रवा टाकलाय, रव्याला मुरायला वेळ लागतो. ह्याच्यावर छान तेल टाकून एक दहा मिनिटं ठेवून घेऊया. दहा मिनिटानंतर याचे छोटे छोट्या अशा लाटा तयार करून घेऊ संपूर्ण पिठाच्या. थोड्याशा जाडसरच पुऱ्या करायच्या, अगदी पातळ नाही करायच्या. हे पुऱ्याला तेलच लावा, कारण पीठ जर लावलं तर पुऱ्या लालसर होतात आणि तेल खराब होतं. हे बघा, या प्रकारे मीडियम पुऱ्या पूर्ण तयार करून घेऊया. तेल लावल्यामुळं जर तुम्ही पूर्ण करून घेतलात तरी एकाला एक चिटकत नाही. एका ताटामध्ये काढून अशाच प्रकारे आपण पुऱ्या अजून तयार करून घेऊया. आता तेल गरम करून मीडियम गॅसवर तळून घ्यायच्यात. हे पहा, पूर्ण छान फुगली आहे पुरी, मस्त फुगतात संपूर्ण पुऱ्या. याच प्रोसेसनं केलं तर अशा छान फुगतात आणि बराच वेळ फुगलेल्या राहतात. अजून एक पुरी तळून घेऊया. हे पहा, तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.